Dasryacha Muhurt, या 4 राशींना लागणार बंपर Lottery. बघा तुमची रास आहे का? नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. दसरा, विजयादशमी, आपल्या परंपरेत या दिवसाचं स्थान किती उंच आहे हे आपण सर्वजण जाणतो. श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला तो दिवस, सत्याचं असत्यावरचं अधिराज्य प्रस्थापित झाल्याचा क्षण, आयुष्यातील प्रत्येक अडथळ्यावर मात करून नव्या सुरुवातीचा व्रत घ्यायचा दिवस म्हणजे दसरा. या दिवशी जेव्हा आपण आपली शस्त्र, आपले व्यवसायाचं साधन, आपली वाहनं, आपल्या उपजीविकेची प्रत्येक गोष्ट पूजतो, तेव्हा आपण फक्त वस्तूंचं पूजन करत नाही, तर त्या माध्यमातून मिळालेल्या जीवनसंघर्षातील साथीदाराला नमन करत असतो. या दिवशी सोनं घेण्याची परंपरा आहे, कारण हा दिवस आयुष्याला सोनेरी वळण देतो असं मानलं जातं. आणि यावर्षीचा दसरा तर एक अद्वितीय मुहूर्त घेऊन येतोय. कित्येक वर्षांनी असा संयोग होत आहे की 4 राशींच्या लोकांसाठी हा दसरा जीवन पालटणारा ठरणार आहे. हे फक्त नशीब उजळणं नाही, तर हे आहे नियतीचं दारं उघडणं. आयुष्यभर थोडं कमी मिळालं, प्रयत्न करूनही हवं ते यश मिळालं नाही, डोळ्यात स्वप्न असूनही हात रिकामे राहिले, अशा प्रत्येकाच्या मनातील हळहळ या दिवसापासून हळूहळू वितळायला लागणार आहे. देवाच्या कृपेने, देवीच्या आशीर्वादाने आणि या पवित्र विजयादशमीच्या मुहूर्तावर काही जणांना असा लाभ मिळणार आहे की त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहतील, पण ते दुःखाचे नव्हे, आनंदाचे, समाधानाचे आणि आयुष्य बदलून टाकणाऱ्या क्षणांचे अश्रू असतील. मेष, संघर्षांनी भरलेलं आयुष्य, कित्येकदा धाडसाने घेतलेले निर्णय, पण शेवटच्या क्षणी लाभ न मिळाल्यामुळे मनातली अस्वस्थता. या लोकांनी अनेकदा अनुभवले आहे की मेहनतीचं फळ समोर असतानाही कोणीतरी ते हिसकावून नेलं, पण आता असे होणार नाही. दसऱ्याच्या दिवशी सुरू होणारा हा योग मेष राशीच्या लोकांना अपार आत्मविश्वास आणि खऱ्या यशाचं वरदान देणार आहे. अचानक आलेल्या संधी, आर्थिक लाभाचे नवीन दरवाजे आणि थांबलेली प्रगती पुन्हा सुरू होणार आहे. इतक्या वर्षांच्या संघर्षानंतर जेव्हा हा उजेड समोर येईल, तेव्हा मेष राशीचा माणूस स्वतःच थक्क होईल. त्याच्या डोळ्यात पाणी येईल, कारण हे त्याचं स्वप्नांचं सोनं आहे जे अखेर त्याच्या हातात आलंय. कर्क. कर्क राशीच्या लोकांचं मन कोवळं, भावनिक आणि संवेदनशील असतं. किती वेळा त्यांना जवळचेच लोक समजून घेत नाहीत, किती वेळा त्यांनी फक्त दिलं पण परत काहीच मिळालं नाही. या लोकांनी कुटुंबासाठी, नातेसंबंधांसाठी खूप त्याग केले, पण आत्तापर्यंत त्यांना फक्त मनाचा बोचरा अनुभव मिळाला. या दसऱ्याच्या मुहूर्तावर कर्क राशीच्या लोकांना असा समाधानाचा क्षण मिळेल की त्यांचं जगणं बदलून जाईल, नातेसंबंधातला गोडवा परत येईल, दुरावलेले नाते जुळतील आणि आर्थिकदृष्ट्याही नवा अध्याय सुरू होईल. आत्तापर्यंत जे फक्त स्वप्न वाटत होते ते हळूहळू वास्तवात उतरेल. जेव्हा घरात आनंदाचे क्षण उमलतील, तेव्हा या लोकांच्या गालावरून आपोआप अश्रू ओघळतील.
तूळ. तूळ राशीच्या लोकांना सतत संतुलन साधावं लागतं, पण कित्येक वेळा हे संतुलन टिकवताना स्वतःचं आयुष्य ओझं झाल्यासारखे वाटते. न्याय, प्रामाणिकपणा आणि नीतिमत्ता यांचं पालन करूनही जेव्हा मिळाले नाही, तेव्हा मनात खंत राहिली. पण आता परिस्थिती पालटणार आहे. दसरा त्यांच्या जीवनात नवा उजेड घेऊन येईल. करिअरमध्ये प्रचंड संधी, अचानक आलेला धनलाभ आणि समाजात वाढणारं स्थान, हे सगळं तूळ राशीच्या वाट्याला येणार आहे. कित्येकदा ज्या गोष्टी फक्त इतरांना मिळताना पाहिल्या, त्या आता स्वतःच्या हातात येतील. हा तो क्षण असेल जेव्हा त्यांच्या डोळ्यातून पाणी येईल, कारण हा न्याय आहे, हा त्यांच्या आत्म्याचा विजय आहे. धनु. धनु राशीच्या लोकांचं मन नेहमी स्वप्नाळू असतं. भविष्याची मोठी स्वप्न पाहणारे, पण कधीकधी वास्तवात अडकून पडलेले. प्रयत्न केले तरी परिस्थिती त्यांना मागे खेचते. कित्येक धनुराशीच्या लोकांनी मोठी स्वप्न पाहिली, पण ती स्वप्न अर्धवट राहिली. आता नियती त्यांच्यावर प्रसन्न होणार आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर सुरू होणारा हा काळ त्यांच्या जीवनात जणू बंपर लॉटरीसारखा ठरणार आहे. प्रवास, परदेशातील संधी, नवीन नोकरी, व्यवसायात अचानक यश, सगळं या राशीला लाभणार आहे. ज्या क्षणी हे यश मिळेल, त्या क्षणी धनुराशीचा माणूस मागे वळून पाहिल आणि म्हणेल, हेच तर माझं आयुष्य आहे ज्यासाठी मी झगडलो. अश्रूंनी नवळे भरून येतील, पण यावेळी ते अश्रू असतील समाधानाचे, आनंदाचे. हा दसरा केवळ एक सण नाही, तर हा आहे आयुष्य बदलण्याचा मुहूर्त. हे 4 राशीचे लोक जेव्हा आपलं नशीब उजळताना पाहतील, तेव्हा त्यांना जाणवेल की हा विजय केवळ त्यांचा नाही, तर त्यांच्या आईवडिलांच्या प्रार्थनांचा, त्यांच्या कुटुंबाच्या आशीर्वादांचा आणि देवाच्या कृपेचा आहे. जेव्हा कुटुंब हसून आनंदाने एकत्र येईल, जेव्हा स्वप्न पूर्ण होताना दिसतील, तेव्हा नकळतच हात जोडले जातील, डोळ्यात पाणी येईल आणि मनातून एकच शब्द उमटेल, धन्य आहे हा दसरा, धन्य आहे देवाची कृपा आणि धन्य आहोत आपण ज्यांच्या डोळ्यात आज आनंदाचं पाणी दाटले आहे. अंबे माते की जय. वाचक हो, तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.